आज मी उन्हाळ्यामध्ये बनवलं जाणारं ऑथेंटिक गोवा स्पेशल पेय बनवलं. हे पेय जेवणानंतर आवर्जून बनवून प्यायलं जातं. त्यासाठी दहा ते बारा कोकम म्हणजेच आमसूलची बोंड कोमट पाण्यात पंधरा मिनिटे भिजण्यास ठेवलेली. ते आता कुस्करून त्याचा रस गाळून चोथा बाजूला करून घ्यायचा आहे. कोकमच्या पाण्यात आवश्यकतेनुसार थंड पाणी होता. याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, अद्रक, लसण, चवीपुरतं काळं नमक, दोन चमचे साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून जेवणानंतर पिण्यासाठी तयार झालं गोवा स्पेशल तिवळ. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं असं पेय आठवड्यातून एकदा तरी प्यावंच. त्यासाठी बाउलमध्ये दोन चमचे नाचणीचं पीठ, त्यात चार चमचे दही किंवा ताक, अर्धा ग्लास पाणी ओतून चांगलं एकसंध ढवळून घ्यायचं. दोन लसणाच्या कुड्या, एक चमचा जिरे बारीक वाटून घेतलं. नंतर दोन ग्लास पाणी, चवीपुरतं बारीक मीठ घालून पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यात तयार मिश्रण ओतून चांगलं ढवळून मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. मिनिटानंतर गॅस बंद करून मिश्रण कोमट किंवा थंड झाल्यावर याच्यात वाटलेला लसूण, जिरे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पिण्यासाठी तयार झाली आंबील. सेम प्रोसेसमध्ये ज्वारीच्या पिठाचीही आंबील बनवली जाते. या चैत्र महिन्यात शरीराला थंडावा देणारी अशी पौष्टिक आंबील नक्की बनवून प्या. आज बनवलं लग्नाच्या पंक्तीत आवर्जून बनवलं जाणारं पेय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन तिखट हिरव्या मिरच्या, अद्रकचे तुकडे, एक चमचा जिरे, कोथिंबीर आणि अर्धी वाटी पाणी ओतून बारीक पेस्ट बनवून घेतली. नंतर एका बाउलमध्ये दोन ग्लास इतपत ताक घेऊन त्याच्यात बनवलेली मसाला पेस्ट गाळून घ्यायची आहे. याच्यात एक चमचा साखर आणि चवीनुसार काळं नमक घालून चांगलं मिक्स करून घेतलं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पिण्यासाठी तयार झाला थंडगार असा मठ्ठा. उन्हाळ्यामध्ये लग्नाच्या पंक्तीत तर आवर्जून बनवलाच जातो, तसेच तुम्ही जेवणानंतर असा मठ्ठा नक्की बनवून प्या. उन्हाळा खूप जाणवू लागला, तसेच अन्नपचन पित्ताचाही त्रास जाणवू लागला. तर आज मी पित्तनाशक असं पाचक पेय बनवलं. त्यासाठी सहा ते सात आमसूलचे बोंडे घेऊन गरम पाण्यात भिजण्यास ठेवून दिले. नंतर मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं, अद्रकचे तुकडे, थोडा कढीपत्ता, पुदिना, एक चमचा जिरे, अर्धा चमचा सैंधव नमक, एक चमचा साखर, एक हिरवी मिरची आणि पाच मिनिटे भिजवलेली कोकम पाण्यासोबत घालून मिक्सरला चांगली बारीक वाटून घेतली. नंतर तयार मिश्रण गाळणीने गाळून घ्यायचं आहे. सेम प्रोसेसमध्ये राहिलेला चोथा मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी ओतून बारीक करून गाळून घ्यायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पिण्यासाठी तयार झाली सोलकढी. जेव्हा कधी हेवी जेवण करतो तसेच पित्त झाल्यावर असे पाचक पेय नक्कीच बनवून प्यावे. मी दुपारच्या वेळी बाहेरून घरी आले तर मला उन्हाळा चांगलाच जाणवला. तर शरीराला थंडावा देण्यासाठी काहीतरी थंड बनवून प्यावं असं वाटलं. तर मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यात एक लिंबू पिळला, चार चमचे साखर, चिमूटभर काळं नमक, पुदिना आणि दोन आईस क्यूब घेऊन थोडंसं पाणी ओतून बारीक पेस्ट बनवली. नंतर गाळणीने गाळून वरती राहिलेला चोथा काढून टाकला. ग्लासमध्ये तयार पुदिना सिरप आणि थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ओतून वरती आईस क्यूब टाकून पिण्यास घेतलं. तुम्ही खूप उन्हाळा जाणवत असेल तर दुपारच्या वेळी शरीराला थंडावा देणारा असा पुदिना ज्यूस नक्की बनवून प्या.
उन्हाळा चांगला जाणवू लागला आहे, तर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आज मी बनवलं शरीराला थंडावा देणारं पेय. त्यासाठी इथं मी मोठा एक चमचा जिरे घेऊन हलकंसं भाजलं, त्याच्यात एक ग्लास पाणी ओतलं आणि पाण्यात जिरे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, पाण्याला डार्क कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचं. नंतर पाणी थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात ओतून जिरे पाण्यासोबत बारीक वाटून गाळून घेतले. नंतर ग्लासमध्ये आईस क्यूब, दोन चमचे गुळ पावडर, अर्धा पाव चमचा काळं नमक, दोन चमचे चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळऐवजी लिंबू रस घातला तरी चालेल. स्वादानुसार बनवलेलं जिरा पाणी आणि लागेल तसं नॉर्मल पाणी घालून पिण्यास तयार झालं जिरा पाणी. उन्हाळ्यामध्ये असं पाणी आठवड्यातून एकदा तरी आवर्जून प्यावेच.